तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले, हे असं नाही बोलायचं काम, तसं नाही बोलायचं काम. बरं बाबा, नाही बोलत. म्हणू नका की ते शिंदेंचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील, आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ आणि सरकार स्थापन करू. बरं, इंडिया अलायन्स, हो, इंडिया काल जिंकली रात्री क्रिकेटमध्ये, पाकिस्तानला हरवलं, बघितलं असेल तटकरेंनी. पण इंडी अलायन्स जे आहे यांच्यामध्ये दिशाभ्रम यांनी जो आहे दिशाभ्रम करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आपण हे सुधारणार आहोत का? आपण छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, आपल्याला आपण त्याच मार्गाने जातो, जाणार म्हणून सांगतो, ते आपल्या कृतीमध्ये आपल्याला दाखवावं लागेल की आपण या मार्गाने जात आहोत. त्यांना तो विश्वास द्यावा लागेल की आमचा मार्ग हा होता ना, बघा याच मार्गाने चालतो. ही सगळी मतं आपल्याला घ्यावी लागतील, बरोबर. सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सगळ्यांची मतं घ्यावी लागतील. त्यासाठी काम करावं लागेल. मी फारसं काय जास्त बोलणार नाही आहे, थोडंच बोलणार आहे. आता यासाठी जे आहेत, आम्ही म्हणतो बाबा मागच्या वेळेला काहीतरी 80 जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, अधिक मिळाल्या पाहिजेत. तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले, हे असं नाही बोलायचं काम, तसं नाही बोलायचं काम. बरं बाबा, नाही बोलत. अरे पण जोपर्यंत जे आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही, त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. ठीक आहे, सीट्स वाटून घ्या, उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा, पण तुम्ही आम्हाला देणार नाही, ठीक आहे ना. भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, बिग ब्रदर, त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे. पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा, आमचे 40-45 काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत. <clears throat> असं म्हणू नका की ते शिंदेंचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील, आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. मी त्यांना सुद्धा सांगतो, तर एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ आणि सरकार स्थापन करू. बरं, भांडणं बिंडणं काय करायचं नाही, तर ते करायला पाहिजे, ते लवकर करा. आणि याच्यामध्ये ज्या